जिथे गाव तिथे आम्ही. गावाकडची बातमी. जिथे गाव तिथे आम्ही. गावाकडची बातमी.
ग्यारापत्ती पोलीस मदत केंद्रावर तैनात असणारे पोलीस उपनिरीक्षक उपेंद्र गुळदेकर नक्षलविरोधी अभियान. नमस्कार, मी प्रतिभा मानकर. आपण पाहत आहोत गावाकडची बातमी. दिनांक 1 फेब्रुवारी 2009 रोजी गडचिरोली जिल्ह्यातील ग्यारापत्ती पोलीस मदत केंद्रावर तैनात असणारे पोलीस उपनिरीक्षक उपेंद्र गुळदेकर व त्यांच्या 14 पोलीस सहकार्यासमवेत नक्षलविरोधी अभियान राबवित असताना मरकेगाव येथे 150 ते 200 नक्षलवाद्याच्या हल्ल्यात शहीद झाले. त्यांच्या 16व्या स्मृतिप्रित्यर्थ शनिवार दिनांक 1 फेब्रुवारी कल्याण नगर अमरावती सकाळी 10 वाजता स्मृतिदिनाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी प्रमुख उपस्थित गणेश शिंदे, पोलीस उपायुक्त अमरावती, अनिल भटकर, उपजिल्हाधिकारी अमरावती हे देखील उपस्थित होते. कैलास पुनकर, सहाय्यक पोलीस आयुक्त फ्रेजरपुरा अमरावती, सुदर्शनजी गांग, राष्ट्रीय उपाध्यक्ष अखिल भारतीय जैन संघटना, तसेच ज्येष्ठ समाजसेवक डॉक्टर गोविंदभाऊ कासट, मित्रमंडळी अमरावती, माजी सैनिक संघटना अमरावती, त्याचबरोबर कैलास मोरे, सुनील रामटेके, शहीद उपेंद्र गुळदेकर परिवार, समाजबांधव उपस्थित होते. गावाकडची बातमीसाठी राजाभाऊ वानखडे सह ब्युरो रिपोर्ट, अमरावती.